भरपूर शहरामध्ये गेली पस्तीस वर्ष झाले मी नगरसेवक म्हणून काम करत आहे मी दोन वेळा उपनगराध्यक्ष एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला ला नगराध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे आदरणीय आमचे नेते जयंतराव पाटील साहेब यांनी या शहराचं नगरपालिकेचं ओबीसी आरक्षण पडलं आणि पडल्या पडल्या तिने माझी या शहरात नगराध्यक्ष पदाचा उमेदवार ओबीसीतून म्हणून ना माझं नाव घोषित केलं मी त्यांच्या त्यांचा त्यांनी जो माझा विश्वास टाकला त्या विश्वासाला पात्र राहून या पाच वर्षात या शहराचा चांगला विकास मी करीन आणि हे शहर पूर्वी एकोणीसशे पंच्याऐंशी ते दोन हजार सोळा सालापर्यंत इस्लामपूर ज्या पद्धतीने होतं त्या पद्धतीचा जो रखडलेला विकास आहे नऊ दहा वर्षाच्या काळात त्या विकासाला चालना देण्यासाठी चा पुढील पाच वर्ष मी धन मन धन अर्पण करून या जनतेची सेवा करेन मंत्री आले होते पालकमंत्र्यांनी जे सांगितलं चोवीस बाय सात योजना ही जयंत हजार सोळा साली इस्लामपूरला मंजूर करून आणली तर ती मंजूर करून आणल्यावर सरकार ते गेलं आणि हे हेच सरकार आलं मंजूर केल्यावर त्या स्कीमवर अनुदान द्यायला पाहिजे की नाही पैसे एक रुपया टाकला नाही आणि ते परवाच्या यलमा चौकातले सभेत पालकमंत्री म्हणतात की नव्वद कोट रुपये मी त्या ह्याच्यावर टाकलेले आहेत एक रुपयाही आज त्या चोवीस बाय सात योजनेवर आलेला नाही अंडरग्राऊंडचं जी योजना होती ते सत्तावीस कोट रुपये दोन हजार सोळा साली जे एन पाटील साहेबांनी या शहराला आणून दिलेले आहेत तेच पैसे हे जे रस्त्याचे त्यांनी भोयारी गटर योजनेला वळविले आणि ती योजना चालू केली त्या योजनेचं ज्या सिवरेज बा, टँक बांधायची होती पाणी पुरवठा म्हणजे जिथं हे अंडरग्राऊंडचं पाणी सोडणार आहे आपण एस टी बीच्या त्या जागा ताब्यात नसल्यामुळं महाराष्ट्र शासना त्यांच्या शासनानं हा भैयारी कटर योजनेचा कामा बंद करण्यासाठी सांगितलं आणि चार वर्ष झालं हे काम बंद आहे त्यांना त्या, त्या जागा ताब्यात घेता आलेलं नाही ते आज पैसे शिल्लक असून सुद्धा सत्तावीस कोटीचे चाळीस कोटी कोट रुपये झालेले आहेत भैयारी कटर योजनेच्या पैशाचे तर त्या जागा ताब्यात नसल्यामुळं ही योजना रकडलेली आहे प्रचाराचे मुद्दे शहराच्या आमचे शहरात जे सर्वसामान्य माणसाला घर बांधायला जी अडचण आलेली आहे शास्त्री कराचा मुद्दा अतिशय कळीचा मुद्दा आहे तो पहिला आम्ही मार्गी लावून शास्त्री रद्द करून सर्वसामान्य लोकांचा लेआउट करून त्यांना मंजुरी घेऊन थोड्या प्रमाणात पंचवीस फुटी तीस फुटी रस्ते ठेवून ते लेआउट मंजूर करून त्यांना बांधकाम परमिशन देऊन आम्ही नियमित करू बांधकामासाठी या शहरातील तरुण सगळे आता दिशाहीन आहे त्यांना दिशा देण्याचं काम व त्यांच्या हाताला काम देण्याचं आम्ही या पाच वर्ष या काळात आम्ही तरुणांना प्रबोधन करू व चांगल्या मार्गा मार्गाला लावू करून आजचा तरुण हा व्यसनाधीन न होता आपला त्यांना नोकरी नसेल तर त्याला धंद्यासाठी या शहरात आम्ही व्यापारी संकुल उभा करू व त्यांना व्यापारात आम्ही प्रवृत्त करू पर व्यसनापासून त्यांना बाजूला जाण्याचा जा शंभर टक्के प्रयत्न करू